बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात हेडलाईन्सवर. भाजप सरकार विकृतीला बढावा देणारे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांचा आरोप. पुण्यात अश्लील हावभाव करणाऱ्या तरुणाच्या फोटोला गुलाब गँगचे जोडे मारून आंदोलन. अनवा प्रकरणावरून नवनाथ वाघमारे यांची मनोज जरांगेंवर जोरदार टीका. आणि समुद्रकिनारी गस्तीसाठी एटीव्ही कारचे मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते वितरण. नमस्कार, मी गुरुराज आणि न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. भाजप सरकार विकृतीला बढावा देणारे आहे असा गंभीर आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी बीड येथे माध्यमांसमोर बोलताना केलाय. संभाजी महाराजांचा अपमान करा आणि पुरस्कार घ्या अशी योजना या सरकारने चालू केल्याचे दिसत असून अपमान करणाऱ्या लोकांना सरकार सुरक्षा देत असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी माध्यमांसमोर बोलताना केलाय.
काका काय, कुठे खोक्या काय, अजून पुन्हा काय वाढवून ठेवलेलं माहित नाही. तेव्हा आपली महाराष्ट्राची लॉ अँड ऑर्डर, आपली संस्कृती ही विकृतीच्या दिशेने वाटचाल करत आहे, हा त्याचा स्पष्ट संदेश आहे. आणि या विकृतीला बढावा देणारं दुसरं तिसरं कोणी नसून हे भाजपचं जे सरकार आहे, हे सरकार या विकृतीला बढावा देत आहे, हा याचा स्पष्ट अर्थ आहे.
मराठी भाषेच्या वरून आपण अधिवेशनामध्ये बघितलं, खूप मोठा गोंधळ झाला, आरोप प्रत्यारोप झाले, नेमकं जोशीपासून सगळे पुराणं काढले गेले. नेमकं चाललंय तरी काय? आणि अशा पद्धतीनं अधिवेशनामध्ये गोंधळ, छत्रपती शिवा- संभाजी महाराजांचं नाव घेणं, परत अपमान करणं, नेमकं सुरू काय?
संभाजी महाराजांचा अपमान करा आणि पुरस्कार घ्या अशी एक योजना सरकारने चालू केलेली दिसते. कारण विनायक दामोदर सावरकर नावाच्या व्यक्तीने जेवढं घाणेरडं आणि खालच्या पातळीवर लिहिता येईल तेवढं संभाजी महाराजांबद्दल लिहिलं. या सरकारनं काय केलं की विनायक दामोदर सावरकरांनी केलेला अपमान आणि त्या अपमानाचा पुरस्कार हा दाम-, विनायक दामोदर सावरकरांना संभाजी पुरस्कार दिला. म्हणजे अपमान करा, पुरस्कार मिळवा. तो दुसऱ्या बाजूला तो सोलापूरकर का फोलापूरकर कोणी आहे ते शिवाजी महाराजांचं अपमानास्पद वक्तव्य केलं आणि महाराजांचा अपमान करणाऱ्या माणसाला सुरक्षा दिली. त्यामुळे अपमान करा, सुरक्षा मिळवा.
पुण्याच्या येरवडा भागात बी एम डब्ल्यू गाडी रस्त्यात थांबून लघुशंका करत तरुणाने अश्लील हावभाव केल्याने खळबळ उडाली होती. या प्रकरणी आरोपी गौरव आहुजा आणि त्याचा साथीदार भाग्येश्वर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामधील आरोपी गौरव आहुजा याचे स्वारगेट येथील लक्ष्मीनारायण चौकात क्रीम किचन हॉटेल असून त्या हॉटेलबाहेर गुलाब गँगच्या अध्यक्षा संगीता तिवारी यांच्या नेतृत्वाखाली आरोपीच्या फोटोला जोडे मारून त्याचा फोटो जाळण्यात आलाय. या प्रकरणातील एका आरोपीस अटक करण्यात आली आहे.
एवढा बेशरम माणूस आहे की एवढं कांड केल्यानंतरही जर त्याचा आतमध्ये बार चालू आहे, आम्ही आल्यानंतरही लोक दारू पितायत, शर्मेची गोष्ट आहे. म्हणजे पोलीस आत
पण तुमचं आंदोलन होतं त्या पार्श्वभूमीवर काय बार बंद ठेवा असं सांगितलं होतं.
सागर सर
नाही नाही, त्यांनी स्वतः त्याची सद्बुद्धी बुद्धी मेलेली आहे का?
खाली नाही, तुमचा पुढं किती आहे बघा ना. खाली काय
एवढं घाणेरडं कांड केलं, पोलिसांनी पकडल्यानंतर त्यांनी आज हॉटेल बंद ठेवायला पाहिजे होतं.
त्यांना बोला ना तुम्ही मग. तुम्ही कॅमेरा धरलाय ना, मग कॅमेरा बोलणार मग मी.
मग त्याची त्याची त्याच्या कुटुंबाची.
हा.
येणाऱ्या बजेटमध्ये वीस टक्के प्रावधान हे एस सी आणि एस टीसाठी असावे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यावेत. दलित बौद्ध समाजासाठी मुख्यमंत्र्यांनी इंदू मिलच्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक लवकर करावं, अशा विविध मागण्या आणि सूचना केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी पुण्यात पत्रकार परिषद घेत सरकारकडे केल्या आहेत. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. जालन्यातील अनवा गावातील मारहाण प्रकरणावरून ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी मनोज जरांगे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. जरांगे यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची गरज आहे असे सांगताना वाघमारे यांनी जरांगे द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केला आहे.
जरांगे सारखा चाटळ माणूस Maharashtra त नाही. खरं तर जरांगेला आता हिंदू कळालं. ज्यावेळेस नोमानी बोकांडीवर घेतले होते त्यावेळेस जरांगेचं हिंदुत्व कुठं गेलं होतं? जरांगेला काय माहिती, जरांगे कधी कोण्या मंदिरात गेलाय का? कुणाला काय बोलायचे जरांगेला? म्हणजे जरांगेचा सध्या खरं तर मेंदू सडलेला आहे. जरांगेच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे ना, त्याच्याऐवजी त्याला आता बाराळीच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची तात्काळ गरज आहे. कारण की जरांगेचं काही दुखतच नाही, त्याची इथं टीआरपी राहिली नाही, जरांगेच्या मागे कोणी राहिलं नाही. आंतरवाली सराटीत प्रेसवाले सुद्धा, मीडियावाले सुद्धा त्याला विचारायला, ढुंकवायला सुद्धा जात नाहीत. त्यामुळं जरांगे आता काय करतो, हॉस्पिटलमध्ये जाऊन वाकडा तिकडा पडतो, त्याच्या अंगावर एक ब्लँकेट घ्यायचं आणि तिथे जाऊन प्रेस घेण्याचं काम जरांगेचं काम सुरू आहे. जरांगेचं काय राहिलं नाही, त्यामुळे जरांगेचं आता हे काहीतरी कुठेतरी पुन्हा वाद वाढवण्याचे, द्वेष करण्याचे प्रयत्न सुरू येतं. परंतु सर्व मराठा समाज असेल, ओबीसी, दलित, मुस्लिम सर्व समाजाला माझी कळकळीची विनंती, जरांगे सारख्या पागल माणसाच्या नादी आता कोणी लागलं नाही पाहिजे अशी माझी विनंती.
भंडारा जिल्ह्यात सध्या शेतकऱ्यांच्या शेतात भात पीक, बागायती शेतीसह विविध उत्पादन घेतलं जात आहे. उन्हाळ्याची चाहूल लागली असून शेतातील पिकांना वाचवण्यासाठी पाण्याची गरज आहे. मात्र वीज पुरवठा नियमित होत नसल्यानं पीक वाचवण्याची शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. कृषी पंपांना पुरवठा होणारी वीज अखंडित द्यावी अशी मागणी करत शेतकऱ्यांनी भंडाऱ्याच्या लाखनी वीज वितरण कार्यालयावर धडक मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केलंय.
मिरेगाव सोनमाळा बरटकिनीचे आलेले आहे. यांची मागणी जी आहे, सबस्टेशन ओव्हरलोड होत होत असल्यामुळे यांना सप्लाय मिळत नाही. यांच्या मागणीनुसार आपण यांना बारा तासाचा देण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न करत आहोत व काही दिवसानंतर परत त्यांचा जो टायमिंग आहे तो वाढवून देऊ आपण व यांना समाधान शंभर टक्के करू याचा आपण पूर्णपणे प्रयत्न करू. धन्यवाद.
गोरक्षण सेवा संघाच्या वतीने परळी वैजनाथ येथील अवैध कत्तलखाने बंद करण्यासह विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आलं होतं. याबाबत मंत्री पंकजा मुंडे यांनी आंदोलकांना कॉल करून कारवाईचं आश्वासन दिल्याने उपोषण स्थगित करण्यात आलंय. संसाराचा त्याग करून जळगावच्या भडगावमधील जैन बांधव तेजस कोचर दीक्षा घेत आहेत. नाशिकच्या नांदगाव शहरातील त्यांचे मामा विजय चोरडिया आणि सकल जैन श्रावक संघाच्या माध्यमातून तेजस यांची वरघोडा मिरवणूक आणि स्वागत समारोह आयोजित करण्यात आला होता. दरम्यान नांदगाव शहरातील सकल जैन बांधवांनी उपस्थित राहून दीक्षार्थी असणाऱ्या तेजस कोचर यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांचा सत्कार केलाय. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. बीडमधील माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी वडवणी येथील प्रस्तावित ग्रामीण रुग्णालयाच्या इमारत बांधकामाचे भूमिपूजन केले. यावेळी युवा नेते जयसिंग सोळंके, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर थोरात, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रायगड जिल्ह्याला विस्तृत समुद्रकिनारा लाभला असून येथील एकतीस समुद्रकिनाऱ्यांपैकी तीन समुद्रकिनारी वर्दळ कमी असते. या निर्जन ठिकाणी गस्त वाढवणे आवश्यक असल्याने मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते पोलिसांना एटीव्ही गस्त कार देण्यात आली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या नाविन्यपूर्ण योजनेतून अन्य समुद्रकिनारीही देखील अशा एटीव्ही गस्ती कार देण्याचे नियोजन करण्याच्या सूचना मंत्री आदिती तटकरे यांनी यावेळी जिल्हाधिकारी जावळे यांना दिल्या आहेत. पुणे पंढरपूर पालखी महामार्गावर सासवड नजीक कातेवाडी येथे दुचाकी आणि डंपरची जोरदार धडक होऊन त्यामध्ये सांगवीत राहणाऱ्या भावेश चौधरी यांचा जागीच मृत्यू झाला. दुचाकीवरील महिला गंभीर असल्याने त्यांच्यावर सासवड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचा सासवड पोलीस तपास करत आहेत. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.